हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि एक अजून एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे पहा. आणि कोणत्या विभागाची, तर ज्या विभागाची अतिशय वाट म्हणजे मुलं अतिशय वाट पाहत होते तो विभाग म्हणजे लेखा व कोषागार विभाग. तर लेखा व कोषागार विभागाची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि विशेष म्हणजे ह्या जाहिराती प्रशासकीय विभागानुसार प्रसिद्ध होत आहेत आणि एनी पदवी अशी त्यासाठी पात्रता आहे. तर ही कोणत्या विभागाची जाहिरात आहे, किती जागा आहेत, त्याची पात्रता काय आहे, फी किती आहे, सर्वच माहिती आपण आणि फॉर्म कधीपासून भरायचे आहेत अशी सर्व डिटेल्समध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला आदिवासी विभागा आदिवासी विभाग तसंच प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आदिवासी विभाग ई बुक आणि प्रयोगशाळा सहाय्यक ई बुक विकत घ्या. दोन्ही एकाच ठिकाणी हे दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन वित्त विभाग, सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग, पुणे यांचे कार्यालय. म्हणजे ही जी जाहिरात आलेली आहे ना, ही पुणे विभागाची आलेली आहे. आपल्याकडे सहा प्रशासकीय विभाग आहेत, तर अजून पाच प्रशासकीय विभागाच्या सुद्धा जाहिराती येणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागारे पुणे विभाग, पुणे या प्रादेशिक विभागाअंतर्गत सहसंचालक कार्यालय पुणे, कोषागार कार्यालय पुणे, त्याच्यानंतर पहा सातारा, सांगली, सोलापूर व कोल्हापूर, म्हणजे पुणे प्रशासकीय विभागामध्ये येणारे पाच जिल्हे आहेत. तर कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल, पदाचं नाव काय आपल्या, कनिष्ठ लेखापाल, गट क. आता त्याचं वेतन आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, म्हणजे पहिलंच वेत वेतन साधारणपणे एक अठ्ठावन्न हजाराच्या पुढे जाणार आहे. या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता त्यामध्ये पहा, जागा ज्या आहेत ना ह्या फक्त पुणे विभागासाठी आहे, एकूण जागा पंच्याहत्तर आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीला नऊ आहेत, अनुसूचित जमातीला पाच आहेत, वी ज म्हणजे व्ही जे ए म्हणजे विजा अला तीन आहेत, भ ज बला एक आहे, भ ज टला दोन आहेत, त्याच्यानंतर भ ज डला दोन आहेत, विशेष मागास प्रवर्गाला दोन आहेत, इतर मागास वर्गाला तीन आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजे ए सी बी सी मराठा आरक्षणाला नऊ आहेत, आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एसला नऊ आहेत आणि ओपनला एकवीस आहेत. अशी एकूण पंच्याहत्तर जागांची ही नवीन जाहिरात आहे. आता त्याच्यामध्ये पहा, फॉर्म कधी भरायचे आहेत वगैरे ती सर्व माहिती आपण पाहूयात. तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी हा एकतीस बारा दोन हजार चोवीस पाच वाजल्यापासून, म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजल्यापासून ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते म्हणजे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. त्याच्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे नंतर सांगितलं जाईल. ऑनलाईन परीक्षेचा तारीखसुद्धा नंतर सांगितली जाईल. आता सर्वात महत्त्वाचं जी शैक्षणिक पात्रता आहे ना ती पाहूयात आपण. तर कनिष्ठ लेखापालसाठी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे पहा, सहावी सांविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, म्हणजे शासनाने मान्यता दिलेलं कोणतंही विद्यापीठ असेल त्यामधील कोणत्याही शाखेची पदवी. पुढे तांत्रिक अर्हता काय दिलेली आहे तर मराठी टंकलेखनाचे नियम तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे नियम चाळीस शब्द प्रति मिनिट, म्हणजे म एकतर मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट पाहिजे किंवा इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट, वेग मर्यादेत शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र. आता इथं लक्षात ठेवा, एक दोन्हीपैकी कोणतं तरी एक असलं तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, कारण ना या ठिकाणी त्यांनी किंवा हा शब्द घातलेला आहे. म्हणजे तुमच्याकडे फक्त मराठी थर्टीचं सर्टिफिकेट आहे तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, किंवा मराठीचं नाही पण इंग्रजी फोर्टीचं आहे तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आता वयोमर्यादा पहा, तर एकोणीस वर्षापेक्षा कमी नसावं वय. खुल्या प्रवर्गातील व्यक्तीसाठी अडतीस वर्षे व मागासवर्गीय व्यक्तीसाठी त्रेचाळीस वर्षे, म्हणजे हे ओपनसाठी कमीत कमी अडतीस, जे रिझर्वेशनमध्ये आहेत ते त्रेचाळीस वर्षे, आणि त्याच्यामध्ये ज दिव्यांग अनाथ व्यक्तीसाठी पंचेचाळीस वर्षे वयाची अट आहे. त्याच्यानंतर परीक्षेचं फी पहा, ओपनसाठी एक हजार रुपये, रिझर्वेशनसाठी नऊशे रुपये आणि माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क नाही. तर अशा पद्धतीनं ही नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तयारीला मी आधी सांगितलं होतं जाहिराती येणार आहेत म्हणून, तर आता नागपूर महानगरपालिकेची पण जाहिरात आली, कोषागार विभागाची पण जाहिरात आलेली आहे, जलसंपदाची सुद्धा जाहिरात येणार आहे. त्यामुळं अभ्यास चालू ठेवा, छानपैकी अभ्यास चालू ठेवा सर्वांनी. जर तुम्हाला समाज कल्याण विभागाचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि समाज कल्याण ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.